श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक बावीस मे. श्रीराम जय राम जय जय राम. गुरुवर अत्यंत श्रद्धा ठेवावी.
जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक बावीस मे. श्रीराम जय राम जय जय राम. गुरुवर अत्यंत श्रद्धा ठेवावी. कुस्त्या खेळून झगडून शरीरबळ वाढते. अवघड उदाहरणे सोडवून बुद्धिबळ वाढते. तसेच आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन समाधानाने राहण्याने आत्मिक बळ वाढते. आत्मिक बळ वाढवणे म्हणजे देहबुद्धी कमी करणे आणि ते करण्याकरिताच परमेश्वर संकटे धाडतो. पण तुम्ही त्यांना भीता, याला काय म्हणावे? अशा स्थितीत संकटे परत घेणे म्हणजे तुमचेच अनहित करणे होय. त्याला तुमचे हित कशात आहे हे उत्तम कळते. भोग समाधानाने भोगण्यात पुरुषार्थ आहे. दुखणे आले असता औषध घ्यावे, पण औषधात गुण तरी परमात्म्यानेच ठेवला ना. औषधाने तरी गुण हमखास येतोच असे थोडेच आहे. एकाला येतो, एकाला नाही. ज्याचे ज्यात हित होणे असेल तसे तो परमात्मा करतो हे लक्षात ठेवावे. तुम्ही एकच करावे, परमात्म्याला शरण जाऊन हा भोग भोगण्याची मला ताकद दे, समाधान भंगू देऊ नकोस, तुझे सतत स्मरण व्हावे असे मागावे. दुखणे भोगायचे आहे तर ते समाधानाने का नाही भोगू? प्रारब्धाचे तुमच्या डोक्यावरचे ओझे, कर्ज तेवढ्या प्रमाणात कमी नाही का होणार? दुखणे आले असता त्याची उपेक्षाच करावी म्हणजे आपोआप ते कमी होईल. मी म्हणजे अमुक एक अशी आपल्या अस्तित्वाविषयी जशी खात्री असते तशी देव आहे अशी खात्री पाहिजे. आपले सद्गुरू देवच आहेत अशी आपली खात्री झाली म्हणजे आपला सद्गुरूंच्या ठिकाणी भाव आहे असे म्हणता येईल.
माझी सेवा तुम्ही जी करता ती तुम्ही आपल्या देहबुद्धीची केली, तुम्हाला जे पसंत तसे तुम्ही केले. वास्तविक माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे, माझ्या आज्ञेत राहणे, नामस्मरण करणे, सर्वांभूती भगवत भाव ठेवून कोणाचेही मन न दुखवणे, परमात्माच सर्व करतो अशी भावना ठेवणे. माझ्या सांगण्याचा परिणाम न होण्याची दोन कारणे असतील. एक कारण असे की तुमच्या मनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची शक्तीच माझ्यामध्ये नसेल, किंवा दुसरे कारण असे की तुम्ही अभ्यास करीत नसाल. पण परमार्थात एकदम फरक होणे काही बरे नव्हे. समजा एखाद्याला आज एकशे पाच ताप आहे आणि उद्या तो एकदम पंच्याण्णव झाला तर ते काही बरे नव्हे. तसेच मनुष्य आज रागीट आहे आणि उद्या एकदम शांत झाला तर तेही काही बरे नव्हे. आपल्यामध्ये हळूहळू परिवर्तन व्हावे आणि ते विवेकाने घडवून आणावे. भजन, पूजन, नामस्मरण इत्यादी आपण जे करतो ते आपल्या मनापर्यंत पोचले पाहिजे, तरच त्याचा योग्य तो परिणाम लवकरच दिसून येईल. श्रीराम जय राम जय जय.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपल्या आयुष्यात जी काही संकटे येतात, जी काही परिस्थिती आपल्या आयुष्यात उद्भवते, ती खरं तर त्या परमात्म्यानेच निर्माण केलेली असते. आणि कशासाठी? तर आपलं आत्मिक बळ वाढवण्यासाठी. पण आपण काय करतो? आपण त्या संकटांना, त्या परिस्थितीला घाबरतो, त्याला तोंड द्यायलाच नकार देतो. पण अशाने काय साध्य होतं? तर आपण आपल्याच अधोगतीला कारणीभूत ठरतो. कारण जर तुमच्यावर संकटेच आली नाहीत तर तुम्हाला त्यातून सावरण्याचं बळ आहे आपल्याकडे हे कसं कळणार ना? म्हणूनच आपल्या आयुष्यात आपला परमात्मा, आपला गुरु जी काही परिस्थिती निर्माण करतो ती खरं तर त्यानेच केलेली आहे हे स्वीकारणं आणि त्याच्यावर मात करणं, त्या परिस्थितीला स्वीकारून त्याच्यावर मात करणं हेच योग्य आहे. आणि यासाठी आपल्याला त्या गुरुला अनन्य भावाने शरण जाणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचं नाम सतत घेतल्यानेच हे खरं तर साध्य होईल. मी मागेही तुमच्याशी हे शेअर केलं होतं की ही प्रवचनं वाचताना आहे ना, आपल्यालाच त्याचा नव्याने अर्थ खरं तर उलगडत जातो. तुम्ही हे करून बघा, तुम्ही करताय ना, माझी खात्री तुम्ही निश्चित करत असाल. जसं आजच्या या प्रवचनामध्ये महाराजांनी सांगितले की आलेल्या परिस्थितीला स्वीकार करा. आज खरं तर माझी तब्येत थोडी नरम गरम आहे, त्यामुळे ह्या प्रवचनामध्ये मी म्हटलं कसं होईल काय होईल, छोटंसं अर्थ असतं, पण अर्थात आपल्याला आपली देहबुद्धी सातत्याने तिची जाणीव करून देत असते. पण हे प्रवचन वाचल्यावर आता इतकं खरं तर हलकं फील होतंय. आणि जसं म्हटलं की गुरुबळ हे आपल्या पाठीशी सदैव असतं. तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून आपल्याला दिलेलं साधन सातत्याने करणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही हे निश्चित करा, तुम्हाला दिलेलं जे साधन आहे ते निश्चितपणे चालू ठेवा आणि त्याची जी काही फलित आहेत ती उपभोगा. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.